Pratiksha's cooking pointमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत साधी पण खमंग कोबी चणाडाळ भाजी. घरच्या घरी पटकन होणारी कोबी चणाडाळ भाजी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. दुपारच्या जेवणात किंवा रात्रीच्या जेवणात अगदी परफेक्ट अशी ही भाजी आहे. पारंपरिक, झणझणीत आणि चविष्ट अशी कोबी चणाडाळ आज आपण बनवणार आहोत. लहानपणापासूनच जिचा स्वाद आठवला की तोंडाला पाणी सुटतं अशी आपली झणझणीत कोबी चणाडाळ भाजी आज आपण बनवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. अशा प्रकारे आपल्याला कोबी घ्यायचा आहे आणि तो कोबी आपण छान बारीक कापून घेणार आहोत आणि तो 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. फोडणीसाठी आपण बारीक कापलेला कांदा, हिरवी मिरची, बारीक कापलेले कोथिंबीर आणि कढीपत्ता घेणार आहोत. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघत असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. मी चणा डाळ घेतली आहे, ती 20 मिनिट आपल्याला छान भिजवून घ्यायची आहे. आता कढई छान आपण गरम करून घेणार आहोत आणि मग त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. तेल छान गरम करून घेणार आहोत आपण. तेल छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची आहे. मोहरी छान आपण तडतडून घेणार आहोत. मोहरी तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला हिंग टाकायचा आहे, कढीपत्ता टाकायचा आहे आणि हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत. बारीक कापलेला कांदा टाकायचा आहे. कोबीच्या भाजीची संपूर्ण चव ही त्याच्या फोडणीवर अवलंबून असते. जेवढी तुम्ही मोहरी छान तडतडून घ्याल तेवढी तुमची कोबीची भाजी खूप चविष्ट बनेल. ही भाजी तुम्ही लहान मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकता. फक्त 5 मिनिटात बनणारी ही रेसिपी आहे. गरमागरम भाकरीसोबत खायला एकदम भारी लागते. ही भाजी एकदा खाल्ली ना की पुन्हा पुन्हा बनवायची इच्छा होते. लालसर रंग येईपर्यंत कांदा छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. फ्लेम आपल्याला हाय ठेवायची आहे आणि कांदा छान परतून घ्यायचा आहे. कोबी आणि चणा डाळ एकत्र आल्यावर मिळते अशी अप्रतिम चव. कांदा छान लाल झाला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये हळद टाकायची आहे. पुन्हा छान आपण हे मिक्स करून घेणार आहोत आणि हळद टाकल्यानंतर फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज लाईक करत जा. तुम्ही लाईक केल्यामुळे मला नवनवीन रेसिपी बनवण्याची उत्सुकता निर्माण होते. हळद छान आपण मिक्स करून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला भिजवलेली चणा डाळ टाकायची आहे. चणा डाळ छान आपण शिजवून घेणार आहोत. 5 ते 10 मिनिट छान आपल्याला ही चणा डाळ परतून घ्यायची आहे, म्हणजे चणा डाळ लवकर शिजण्यास मदत होते.
कोबी चणा डाळ एकत्रित खाल्ल्यामुळे त्याचे अनेक फायदे आहेत. फायबरमध्ये भरपूर असतात, त्याच्यामुळे पचन सुधारण्यास मदत होते. कोबी आणि चणा डाळमध्ये व्हिटॅमिन सी आणि के असतात, त्याच्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. कमी कॅलरीज असतात, त्याच्यामुळे काय होतं तर वजन नियंत्रण करण्यास उपयुक्त असते. पण कोबी आणि चणा डाळ तुम्ही जरूर खात जा. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल अशी ही रेसिपी आहे. आता 5 मिनिटांसाठी आपण झाकण ठेवलं होतं. 5 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. छान वाफ आली आहे भाजीला. छान आपण हे एकजीव करून घेणार आहोत. आता 950 सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत. 1000 सबस्क्रायबर होण्यासाठी फक्त 50 बाकी आहेत. तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला खूप खूप सपोर्ट करा. आणि तुम्हाला माझ्या रेसिपी आवडल्या की तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा. कोबी चणा डाळ खाण्याचे आरोग्याचे पण भरपूर फायदे आहेत. सूज कमी करण्यास मदत करते. काही लोकांच्या जे वयस्कर असतात त्यांच्या हातापायांना सूज आलेली असते, तर त्यांना तुम्ही कोबीची भाजी देऊन बघा, त्यांची सूज कमी करण्यास मदत होईल. हाडं मजबूत करतात आणि हृदयासाठी कोबी हा अत्यंत चांगला आहे. कोबीमध्ये अनेक पोषण मूल्ये असतात. कोबी हा प्रोटीनमध्ये भरपूर असा आहे. चणा डाळ छान परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला कोबी टाकायचा आहे. हा कोबी आपण स्वच्छ धुवून घेतला आहे. प्रोटीनमध्ये समृद्ध स्नायू आणि ऊतक दुरुस्ती करण्यासाठी खूप कोबी हा उपयुक्त आहे. आयर्न, मॅग्नेशियम आणि पोटॅशियम भरपूर असल्यामुळे कोबीमुळे रक्तवाढीसुद्धा फायदा होतो. कोबीमध्ये बी कॉम्प्लेक्स विटॅमिन्स असतात, म्हणजे शरीराची ऊर्जा मिळवण्यासाठी कोबी हा अत्यंत फायदेशीर आहे. काही लोकांना मधुमेह असतो तर तो नियंत्रणात आणण्यासाठी तुम्ही कोबीची भाजी जरूर खा. पचायला हलकी असते पण पोषणात एकदम भारी असते, म्हणून कोबीची भाजी तुम्ही जरूर खाल्ली पाहिजे. आठवड्यातून एकदा तुम्ही कोबीची भाजी जरूर बनवत जा. छान आपल्याला कोबी आणि चणा डाळ मिक्स करून घ्यायचा आहे. ही भाजी बनवायला लागणारे जिन्नस अगदी साधे आहेत. कोबी आणि चणा डाळ यांची जोडी अफलातून लागते. आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. कोबी शिजून कमी होतो म्हणून तुम्ही थोडं कमीच मीठ घालत जा.
कोबी आणि चणा डाळ छान आपल्याला मऊ शिजवून घ्यायचं आहे, नाहीतर बऱ्याच वेळा काय होतो, कोबी शिजतो आणि चणा डाळ कच्ची राहते. असं होऊ नये म्हणून आपल्याला ही भाजी वाफेवर मंद आचेवर शिजवून घ्यायची आहे. आता श्रावण सुरू झाला आहे तर ही रेसिपी, ही भाजी तुम्ही नक्की बनवा. कोबी चणा डाळ ही एक पारंपरिक मराठी भाजी आहे. दोन साधे जिन्नस पण चविष्ट साहित्य वापरून केलेली ही भाजी रोजच्या जेवणासाठी एकदम परफेक्ट आहे. हलकी, चवदार आणि झटपट तयार होणारी ही कोबी चणा डाळची भाजी आहे. डब्याला नेण्यासाठी ही भाजी एकदम बेस्ट आहे, कारण ही भाजी कमी वेळात आणि कमी साहित्यात तयार होते. आणि डाळ आपण छान तळून घेतो, त्याच्यामुळे डाळ लवकर शिजण्यास मदत होते. छान रंग आणि छान टेक्स्चर आला आहे भाजीला. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे कोबी चणाडाळची भाजी. जेव्हा तुम्ही वरण भात बनवाल तेव्हा तोंडी लावायला काही नसेल तेव्हा ही कोबी चणाडाळची भाजी तुम्ही जरूर बनवा. आपण डाळ ही खरपूस तळून घेतली होती, त्याच्यामुळे ती लवकर शिजणार आहे. आणि ही भाजी आपण मंद आचेवरच शिजवणार आहोत, त्याच्यामुळे त्याचा स्वाद एकदम जबरदस्त येणार आहे. आता पुन्हा आपण 5 मिनिटांसाठी झाकण ठेवलं होतं. छान दरवळून वाफ आली आहे, मस्त जबरदस्त वाफ आली आहे भाजीला. चण्याच्या डाळीमुळे हा कोबी खूप चटकदार आणि चविष्ट बनतो. आणि झाकण ठेवून वाफ दिल्यामुळे, भाजी शिजवल्यामुळे चव दुप्पट होते. तुम्ही बघू शकता मस्त आपला कोबी आणि चणा डाळ शिजली आहे आणि गरमागरम कोबी चणा डाळ खाण्यासाठी तयार आहे. ही भाजी तुम्ही तांदळाची भाकरी, चपाती, ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत खा, खूप भारी लागते. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.